वरूर जऊळका येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराविषयी आणि ह भ प शिवराम महाराज पवार यांच्या कार्याविषयी खूप महत्त्वपूर्ण आणि माहितीमध्ये विठ्ठल भक्ती, वारकरी संप्रदायाचा प्रसार, शिवराम महाराजांचे कार्य आणि त्यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी तसेच मंदिराच्या उभारणीची कथा प्रमुख भाग खालीलप्रमाणे. वरूर जऊळकाचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि ह भ प शिवराम महाराज पवार यांचे कार्य. वरूर जऊळका येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे वारकरी संप्रदायात आगळेवेगळे स्थान असलेले व्यक्तिमत्व श्री ह भ प शिवराम महाराज पवार यांच्या कार्यामुळे विदर्भात आणि महाराष्ट्रात ओळखले जाते. शिवराम महाराजांचे वारकरी संप्रदायातील कार्य. शिवराम महाराजांनी अनेक गावांमध्ये स्वतः फिरून वारकरी संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार केला. त्यांनी लोकांना ईश्वराची जाणीव करून दिली आणि अनेकांना व्यसनांपासून वाईट वळणावरून परावृत्त करून वारकरी संप्रदायात आणले. यामुळे अनेक उद्ध्वस्त होणारी कुटुंबे वाचली. पंढरपूर वारीची परंपरा. त्यांनी शेकडो भक्तांना घेऊन अनेक वेळा पायदळ पंढरपूर वारीची अखंड परंपरा सुरू ठेवली. मंदिराची उभारणी सन अठराशे एकसष्ट. ज्या भक्तांना पंढरपूरला जाणे शक्य नव्हते अशांसाठी महाराजांनी अठराशे एकसष्ट या वर्षात वरूर जऊळका येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर उभारण्याचे काम केले. नियमित धार्मिक कार्यक्रम. या ठिकाणी कार्तिक महिन्यात भव्य सोहळा सुरू करण्यात आला. महाराजांचे कार्य अद्यापही नियमित सुरू असून मंदिरात वर्षभर हरिपाठ, भजन, कीर्तन आणि अन्य धार्मिक कार्यक्रम सुरू असतात. दोन. मंदिराच्या उभारणीची पार्श्वभूमी आणि पवार कुटुंब. वरूर जऊळका येथील मंदिर उभारणीमागे स्व पांडुजी पवार व कासाबाई पवार या उभयतांची परोपकारी वृत्ती आणि ईश्वरी कार्याची तळमळ होती. पांडुजी आणि कासाबाईंची सेवावृत्ती. स्व पांडुजी पवार आणि कासाबाई पवार हे सुस्वभावी होते. समाजातील दीनदुःखितांची आणि निराश्रितांची सेवा करण्याचा त्यांचा स्वभाव होता. त्यांना पुत्रप्राप्तीचा योग नसल्यामुळे ते परोपकारादी कर्मात अग्रेसर असायचे. मंदिराचा संकल्प जेका रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या संत वचनानुसार कासाबाई यांनी त्यांच्या मनात असलेला विचार शेजारी राहणारे सखाराम देवमन डोईफोडे साधूबुवा यांना सांगितला. वाड्याच्या मध्यभागी श्री विठ्ठलाचे मंदिर बांधून संपत्तीचा काही वाटा ईश्वर कार्यात खर्च करण्याची त्यांची इच्छा होती. मंदिराचे बांधकाम पांडुजी, गणूजी आणि कासाबाई यांचे एकमत झाल्यावर साधुबुवाने मुहूर्त शोधून वाड्याच्या मधोमध श्री विठ्ठल मंदिराची पायाभरणी केली. घरच्या गर्भश्रीमंतीमुळे आणि ईश्वरभक्तीमुळे बहुत सुकृताची जोडी म्हणूनही विठ्ठल आवडी या भावनेने कामाला सुरुवात झाली. साधुबुवांचे योगदान. साधुबुवाने स्वतः पुढाकार घेऊन जीवाचे रान केले. त्यांनी मुंबई, खामगाव आणि अकोला येथून साहित्य आयात केले. त्यांच्या तसेच पांडुजी व कासाबाईंच्या प्रयत्नांमुळे मंदिराचे, सभामंडपाचे व राहण्याच्या घराचे काम पूर्ण झाले. वंशपरंपरा. पवार कुटुंब मूळचे मध्य प्रदेशातील धार संस्थांचे वतनदार होते. अठराशे सत्तावन्नच्या युद्धानंतर झालेली वाताहत आणि राजव्यवस्था विस्कळीत झाल्यामुळे श्रीमंत पवार कुळातील पांडुजी पवार व गणुनी पवार वरूर जऊळका येथे वास्तव्यास आले. गणुजी पवार व तानाबाई यांना यशवंत, नारायण व किसन हे पुत्र होते. यशवंतराव व यमुनाबाई यांना तुळसाबाई, धुरप्ताबाई, पार्वतीबाई, सुभद्राबाई या चार मुली आणि शिवराम व रामभाऊ अशी दोन अपत्ये होती. शिवरामांना विष्णू व एकनाथ ही दोन मुले आणि शकुंतला, नंदा व मीरा या मुली होत्या. तीन.
शिवराम महाराजांचे बालपण व शिक्षण. गणूजी पवारांचे पुत्र यशवंतराव यांचा विवाह बुलढाणा जिल्ह्यातील एकलारा येथील श्री भडाईत यांची कन्या यमुनाबाई यांच्यासोबत झाला. यशवंतराव सद्गुणी, सदाचारी व कर्तृत्ववान होते, त्यामुळे कासाबाईंची विशेष कृपा त्यांच्यावर होती. शिवराम महाराजांचा जन्म चार बहिणींनंतर पाचवे अपत्य म्हणून शिवराम यांचा जन्म झाला. शेजारी राहणारे साधुबुवाने बाळात विठ्ठलाचा प्रसाद समजून अंगणातील विठ्ठलाच्या चरणी ठेवण्यास सांगितले. बारव्या दिवशी साधुबुवाने बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असे उद्गार काढले. चार. पंढरीच्या वारीला सुरुवात सन एकोणीसशे त्रेपन्न ते चौपन्न. ह भ प शिवराम महाराजांनी स्वतः ह भ प पाटकर महाराजांसोबत पंढरपूरची वारी केली होती. दिंडी काढण्याचा संकल्प परमार्थ सामान्य लोकांपर्यंत पोहोचावा या पवित्र हेतूने शिवराम महाराजांनी सन एकोणीसशे त्रेपन्न ते चौपन्न साली वरूर जऊळका येथून पंढरपूरला पायदळवारी म्हणजेच दिंडी काढण्याचा मनोदय विठ्ठल मंदिरात बोलून दाखविला. मार्गदर्शन व नियोजन वणी वारुळा येथील वै. माधव मगर महाराज सुरखेडकर यांनी वारीविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. महाराजांनी वारीतील मुक्कामाचे व इतर सोयींचे नियोजन केले. पहिल्या वारीतील वारकरी शामराव साबळे, शालिग्राम नाथबुवा, श्रीधर कराळे, यशवंता गोटेकर, गोविंदा बोरकर, मारुती डोईफोडे, कावसाचे नारायणबुवा, प्रल्हाद वाकचौरे, उत्तम रामेकर, मोतीराम सावजी इत्यादी मंडळींनी पंढरपूरला जाण्याचा आग्रह धरला. वारीचे नियम. त्याकाळी वारीला जाणे हे धर्मसंकट वाटे. प्रवासी वाहनाचा अभाव, मुक्कामाची गैरसोय, पैशाची विवंचना हे धर्मसंकट दूर करण्यासाठी महाराजांनी दिंडीचे नियोजन केले. त्यांनी वारकऱ्यांना आवश्यक साहित्य, कपडे, सिंध्या आटा, स्वयंपाकाची भांडी, ताट, वाटी, स्टोव्ह इत्यादी सोबत घेऊन एक महिन्याचा प्रवास डोक्यावर घेऊन वारीला निघण्याची सूचना केली. वारकरी आचरण. वारकऱ्यांनी गळ्यात तुळशीमाळ घालावी, कपाळाला गंध लावावा, मुखाने अखंड नामघोष करावा, सहनशीलता, शांतता व निरपेक्षता ठेवावी. वारी म्हणजे ज्ञान, भक्ती व सत्कर्माचा समन्वय असून यात वाचाशुद्धी, कायिक शुद्धी आणि मानसिक शुद्धी नकळत घडत असते, असे मार्गदर्शन महाराजांनी केले. अन्नग्रहणाचे नियम. महाराजांनी वारकऱ्यांना अन्नदात्याच्या घरी पंगतीत बसूनच अन्न ग्रहण करावे. ताटात शिल्लक अन्न राहणार नाही याची दक्षता घ्यावी, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि स्वतःचे ताट वाटी नेहमी सोबत ठेवावी, असे नियम घालून दिले. आधी केले मग सांगितले या स्वभावानुसार महाराजांनी स्वतः या नियमांचे पालन करून निरपेक्षतेचा आदर्श घालून दिला. भिक्षा पात्र अवलंबणे, धीक जिणे लाजिरवाणे ही तुकोबांची शिकवण त्यांच्या रक्तात सळसळत असे. वरूर जऊळका येथे जन्मलेले ह भ प श्री शिवराम महाराज पवार हे आपल्या महान कार्यामुळे संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये एक थोर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांचे कार्य इतके महान आहे की त्याबद्दल कितीही लिहिले तरी काहीतरी सांगायचे राहून गेले असे वारकऱ्यांना नेहमीच वाटते. त्यांच्या कार्याचा ठसा आजही समाजावर स्पष्टपणे दिसून येतो. विदर्भभर पोहोचलेले कार्य. शिवराम महाराजांचे कार्य केवळ गाव, तालुका किंवा जिल्ह्यापुरते मर्यादित न राहता संपूर्ण विदर्भ आणि महाराष्ट्रभर पसरले होते, ज्यामुळे त्यांना लोक मोठ्या आदराने ओळखत असत. वारकरी संप्रदायाच्या वाढीसाठी त्यांनी दिलेले योगदान अमूल्य आहे.
मंदिर स्थापनेत पुढाकार. त्यांनी परिसरातील अनेक ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरांच्या स्थापनेसाठी पुढाकार घेतला. धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. संत तुकाराम महाराज गाथा पारायण, संत ज्ञानेश्वरी पारायण, भागवत सप्ताह आणि अन्य धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यासाठी त्यांचे मोलाचे योगदान लाभले. वारीचे महत्त्व. त्यांनी पायदळ दिंडीची परंपरा अखंड टिकवून ठेवली. महिला आणि पुरुषांना दिंडीत सहभागी करून घेऊन पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्याचे महत्त्व आणि पायदळ वारीचे महत्त्व ते वारंवार लोकांना पटवून देत असत. कीर्तनकारांची निर्मिती. विदर्भाचे तुकाराम महाराज. कीर्तन परंपरेच्या संवर्धनासाठी महाराजांनी केलेले कार्य अतिशय महत्त्वाचे आहे. नवकीर्तनकारांना प्रोत्साहन. त्यांनी वरूर जऊळका आणि परिसरात अनेक कीर्तनकार, प्रवचनकार आणि भागवताचार्य यांना धार्मिक कार्यक्रमांसाठी आमंत्रित केले. व्यावसायिक कीर्तनकारांना विरोध. ते पैसे घेऊन कीर्तन करणाऱ्या महाराजांच्या विरोधात होते. त्यामुळे त्यांनी अनेकांना कीर्तन करण्यासाठी आग्रह केला, त्यांना हिंमत दिली आणि शेकडो कीर्तनकार तयार केले. आज ते तयार केलेले शिष्य उत्कृष्ट कीर्तनकार म्हणून कार्यरत आहेत. विदर्भाचे तुकाराम महाराज. वारकरी संप्रदायाच्या वाढीसाठी त्यांनी केलेल्या भरीव कार्यामुळे त्यांना अकोट परिसरात विदर्भाचे तुकाराम महाराज या नावानेही ओळखले जाई. कार्यसमाप्ती आणि परंपरेचा वारसा. कार्तिक वद्य चार दिनांक बारा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी ह भ प श्री शिवराम महाराज पवार यांनी देहत्याग केला. त्यांच्या निधनाने परिसरातील संपूर्ण वारकरी संप्रदाय हळहळला आणि सर्व वारकरी बांधवांना मोठे दुःख झाले. अमरकीर्ती मरावे परी कीर्तिरूपी उरावे या उक्तीप्रमाणे शिवराम महाराजांची कीर्ती आज त्यांच्या निधनानंतरही कायम आहे. त्यांच्या जाण्याने परिवार आणि वारकरी संप्रदाय पोरका झाला असला तरी त्यांचे कार्य आजही अखंड सुरू आहे. वारसा जतन. महाराजांच्या कुटुंबियांनी वारकरी संप्रदायाच्या सहकार्याने त्यांच्या कार्याची आणि परंपरेची धुरा समर्थपणे सांभाळली आहे. त्यांनी सुरू केलेली वर्षभराच्या कार्यक्रमांची परंपरा आजही योग्य रीतीने सुरू आहे. मंदिराचा विकास. महाराजांनी ज्या लहान मंदिराची स्थापना केली होती त्या ठिकाणी आज एक सुंदर आणि भव्य मंदिर उभारले गेले आहे. या परिसरामध्ये भक्तनिवास आणि कार्तिक सोहळ्यामध्ये येणाऱ्या सुमारे दोनशे दिंड्यांची राहण्याची व्यवस्था होईल अशा सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. या कार्यासाठी खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य आणि अन्य देणगीदारांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. जीवनचरित्र. महाराजांच्या महान कार्याची माहिती भावी पिढीला मिळावी यासाठी त्यांच्या जीवनावर आधारित माहितीपूर्ण जीवनचरित्र ह भ प मुंढे गुरुजी यांनी लिहिले आहे, जे महाराजांच्या सर्व भक्तांनी अवश्य वाचावे.
नमस्कार मंडळी, आज आपण म्हणजेच अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात वरूर जऊळका या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे एक पुरातन मंदिर आहे आणि या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे, पण हा ज्याला हा जनतेपर्यंत हा पोहोचवायचा आहे, त्यासाठीच आपण आज वरूर जऊळका या ठिकाणी आलेलो आहोत आणि या मंदिराबद्दल सविस्तर माहिती या ठिकाणचे हे ग्रामस्थ सांगतील.
नमस्कार.
श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थानचे मी अध्यक्ष. महाराज गेल्यानंतर विष्णुभाऊ विष्णू शिवराम पवार हे हे काम पाहत होते. त्यांच्यानंतर एकनाथ शिवराम पवार मी काम पाहत आहोत. दोन हजार तीन तीनपासून हे जे हा सभामंडपाचा बांधकाम हे माझ्या हातून चालू झालं. तर दोन हजार चारमध्ये हा हाल सुरू केला. दोन हजार पाचमध्ये पाण्याची टाकी हे काम सुरू झालं. दोन हजार सातमध्ये तो इकडचा हाल सुरू झाला. दोन हजार नऊमध्ये जिल्हा परिषदमधून हा इकडला हाल सुरू झाला. त्यावेळेस भदे साहेब होते, त्यावेळेस एक हॉल सुरू झाला. तुकाराम मोबीरकर यांनी एक हॉल दिला. आपले जे वाघोडे यांनी एक हॉल दिला. आता जे चालू आहे एक कोटीचं काम, हे जे श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान सावरकर भाऊ आमदार यांनी दिला.
महाराज सोबत आम्ही बरेच वेळ सप्ताहावर गावोगावी जात होतो आणि त्यांच्या माध्यमातूनच आम्ही वैष्णव संप्रदायाच्या ह्याच्यात भाग घेतला आणि आम्हाला बरंच काही शिकण्यासारखं मिळालं. शिवराम महाराज आणि मी आम्ही बसलो असताना शिवराम महाराजांचा नमस्कार करून मी मग विनंती केली, महाराज माझ्या मुलाचं कसं होईल, माझ्याकडे शेती नाही आणि दुसरा कोणता व्यवसाय नाही. त्यांनी मला एकच सांगितलं, तू काळजी करू नको, तुझ्या मुलाच्या हाताखाली दहा माणसं काम करतील. आज खरोखर माझ्या मुलाच्या हाताखाली दहा ते बारा माणसं काम करतात.
माझं नाव तुकाराम धनाजी ओखारे, वरूर जऊळका. सोबत बसत नेहमी आम्ही गप्पा होत. हे.
जय हरी. मी दयाराम मोतीरामजी घनबहादूर, वरूर जऊळका, तालुका अकोट. शिवराम महाराज आमचे गुरुवर्य यांचं म्हणजे कार्य खूप महान आहे. ते त्यांनी विठ्ठल रुक्माई मंदिराची स्थापना केली व आज या मंदिराचं म्हणजे एक साधारण म्हणजे वृक्ष त्यांनी लावला होता, आज त्याचा वटवृक्ष झालेला आहे. आमच्या गावाला दिवाळी झाल्यानंतर पंधरा दिवसांनी कार्तिकी सोहळा येतो. त्या दिवशी ज्या भक्तांना पंढरपूरला वि विठ्ठलाच्या दर्शनाला जाणं शक्य होत नाही, त्यामुळे त्यांनी इथं कार्तिकी सोहळा सुरू केला. आणि आज हा कार्तिकी सोहळा एका समाजापुरता नव्हे तर सर्व जाती धर्माचे लोक एकत्रितपणे हा सोहळा साजरा करतात. दिवाळी झाल्यानंतर पंधरा दिवसांनी हा कार्तिकी सोहळा येतो. या सोहळ्यामध्ये जवळपास दीडशेच्या जवळपास दिंड्या येतात. दिवाळीचा जो उत्सव असतो तो साधारण मानून गाववाले कार्तिकी सोहळ्याला विशेष महत्त्व देतात.
आम्ही भाग्यवान आहो की शिवराम महाराज हे गुरुवर्य लाभले, कारण की त्यांनी हा जो सोहळा निर्माण केला, या सोहळ्यानं आमच्या गावाला नवं चैतन्य निर्माण होते आणि आमच्या बहिणी ह्या दिवाळीला न येता त्या कार्तिकी सोहळ्याला येतात. व हे जे विठ्ठल रुक्मिणी संस्थान आहे हे क तीर्थक्षेत्राचं असून याला अनेक म्हणजे मान्यवरांनी इथं अनेक भक्तनिवास दिलेले आहेत. त्यामुळे आम्हाला म्हणजे इथं जर कितीही भक्त समजा आले या सोहळ्याला तर आम्हाला त्याची काही अड अडचण नाही होत.
माझं नाव मनोहर तुळशीराम उकरडे आहे. मी वरूर जऊळका, तालुका अकोट, जिल्हा अकोला इथं रहिवासी आहे. मी या मंदिरात कमीत कमी वीस वर्षापासून एकादशी दर एकादशीले फराळाची सेवा करतो.
माझे नाव नारायण रामचंद्र मोहोळ, मुक्काम पोस्ट वरूर जऊळका, तालुका अकोट, जिल्हा. गावात कीर्तन जर करायचं असलं तर बाहेरगावून पैसे देऊन कीर्तनकार बोलावत होते. परंतु महाराज महाराज आपल्या भागात कीर्तनकार पैसे देऊन बोलायची गरज पडली नाही पाहिजे म्हणून त्यांनी गावागावातल्या लोकांच्यासाठी सांप्रदायिक तयार करून कीर्तनकार तयार केले. आणि कीर्तन प्रत्येक गावातला एक दोन कीर्तनकार तयार झाले पाहिजे. आणि कोणाच्याही घरी कार्यक्रम असताना एका किंवा सप्ताह बसला तर कार्यक्रमाला कीर्तनकार बाहेरून बोलायची गरज पडली नाही पाहिजे, त्याला पैसे द्यायची आवश्यकता नाही. आपले सांप्रदायिकचे कीर्तनकार स्वखुशीनं सेवा देत होते.
कृष्ण हरी. मी ऋषिकेश एकनाथजी पवार, शिवराम महाराजांचा नातू, विठ्ठल रुक्मिणी संस्थान वरूर जऊळका, जिल्हा तालुका अकोट. गुरुवर्य शिवराम महाराजांची कीर्ती ही खूप मोठी आहे. महाराजांनी चौऱ्याऐंशी गावात जाऊन हरिनाम कीर्तन केले आणि त्याच्याही पेक्षा जास्त महाराजांनी पुढेही कार्यक्रम चालू ठेवले गावोगावी. आजही महाराजांचं गाथा पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, एकनाथी भागवत हे चालू आहे. महाराजांनी एकनाथी भागवत, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा पारायण हे गावोगावी तर केलंच, पण तुकाराम महाराज गाथा पारायण हे महाराजांनी सगळ्यात पहिले महाराजांचा संकल्प होता की भारतात संपूर्ण बा बारा ज्योतिर्लिंगा ठिकाणी झालं पाहिजे, तर तेही महाराजांची इच्छा पुरी झाली. महाराजांनी बारा म्हणजे बारा ज्योतिर्लिंग गाथापारायण ठेवून हेही केलं आणि गावोगावी महाराजांनी प्रत्येक कीर्तनकार घडवले. महाराजांची दिंडी होती पंढरपूर, मुक्ताबाई आणि श्री क्षेत्र पैठण. मुक्ताबाईहून महाराज पैठणहून तशीच वारी घेऊन जायचे पैदल आणि परतीचाही प्रवास तिकून असायचा महाराजांचा. महाराज गेल्यानंतरही परतीचा प्रवास हा चालू राहिला. कार्तिक सोहळा चला जाऊ पाहू डोळा म्हणून महाराजांनी डाकू डैकीत गावोगावचे महाराजांनी त्यांना परमार्थिक बनवलं. ते आज कीर्तनकार आहेत म्हणून परमार्थिक ते वारसा शिवराम महाराजांचा जोपासत आहेत.
कृष्ण हरी. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी.
जे ज्ञानेश्वर महाराजांनी श्रीगुरुविषयी जे उद्गार या अभंगामध्ये काढले त्याचाच अनुभव आम्हाला जे आमचे कुलगुरू म्हणून आम्ही ज्यांना म्हणतो असे वरूर जऊळका या गावी असणारे परमपूज्य वैकुंठवासी शिवराम महाराज पवार हे जेव्हा समाज घडवण्यासाठी म्हणून भक्तिमार्गातून घडवण्यासाठी म्हणून जेव्हा सुरुवात महाराजांनी केली तर गाथा पारायणाच्या माध्यमातून महाराज आमच्या गाव कुटासा या गावाला आले होते आणि आल्यानंतर जे काही आमच्या गावामधले भाविक भक्त आहेत यांना महाराजांनी यांनी सोबत घेऊन महाराजांनी त्यांना गाथा दिला आणि गाथा दिल्यानंतर आमच्या गावात संपूर्ण लोक तेव्हापासून शिवराम महाराजांच्या हातून माळा घालायला सुरुवात झाली. म्हणजे जे लोक अट्टल खाणारे पिणारे लोक होते ते शिवराम महाराज जसे आमच्या कुटासा या गावाला आले आणि आल्यानंतर ते लोक वारकरी बनले आणि आपल्या पवित्र श्री शिवराम महाराजांच्या हातून त्यांनी माळ घातली आणि माळ घातल्यानंतर त्या लोकांना असा अनुभव आहे की त्या सर्व लोक जे त्यावेळेस शिवराम महाराजांच्या हातून ज्या लोकांनी माळी घातल्या आणि पंढरपूरची वारी चालू केली, वरुजोक्याला येण्यासाठी महाराजांच्या विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी म्हणून जेव्हा लोक यात्रेमध्ये यायचे तर या माध्यमातून लोक त्या तत्वाला धरून राहिले आणि तत्वाला धरून राहिल्यामुळे लोक आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांचा सुधार झाला आणि सुधार झाल्यानंतर असे अमरावती, अकोला, वाशिम, नागपूर या चार पाच जिल्ह्यामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये शिवराम महाराजांनी लोकांना निर्व्यसनी केलं आणि नवे नवे तर दोनशे अडीचशे कीर्तनकार, गायक, वादक, निस्वार्थ भावनेने सेवा देणारे अशी मंडळी घडवली. त्याच्यामध्ये मी सुद्धा आलो. जेव्हा लहानाचा मोठा झालो समजल्यानंतर माझ्या गळ्यामध्ये माळ घालण्यात आली आणि शिवराम महाराज हे आपल्या घराण्याचे कुलगुरू आहेत असं सांगण्यात आलं. आणि जसं मी शिवराम महाराजांचं चरित्र वाचायला सुरुवात केली, वारकरी लोकांच्या सानिध्यात आलं आलो तेव्हा मला कळून चुकलं की शिवराम महाराज जे महाराष्ट्रात आपले हे विदर्भातले जे संत आहेत हे म्हणजे एक प्रति तुकाराम महाराजांचे अवतार आहेत. जे तुकाराम महाराजांनी संपूर्ण प्रपंचाचा त्याग करून जे या ठिकाणी पांडुरंगाची वारी किंवा संतांचं महात्म्य लोकांना गाथेच्या माध्यमातून सांगितलं, तर विदर्भामध्ये शिवराम महाराजांनी तेच तुकाराम महाराजांचं कार्य शिवराम महाराजांनी आपल्या जीवनामध्ये केलं. असे हजार लोक शिवराम महाराजांच्यामुळे आज निर्व्यसनी होऊन जीवन जगत आहेत. आपली आर्थिक परिस्थिती शिवराम महाराजांच्या कृपाने सुधारली असे मानणारे शेकडो लोक तुम्हाला गावोगावी आमच्या परिसरामध्ये सापडतील. म्हणून मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या शिवराम महाराजांच्या विषयी कितीही बोललो तरी मला असं वाटते एक वेळा वाणी अपुरी पडेल, इतकं मोठं चरित्र शिवराम महाराजांचं आहे. शिवराम महाराजांच्या मुळेच आमचा संपूर्ण परिसर आज वारकरी संप्रदायात तत्पर आहे सेवा करण्यासाठी, पांडुरंगाची भक्ती करण्यासाठी, चांगल्या मार्गाने राहण्यासाठी. म्हणून शिवराम महाराजांचं जेवढं आम्ही गुणगान करू तेवढं आम्हाला कमीच वाटते. रामकृष्ण हरी.
माझं नाव यश कैलास मनसुटे. मी वरूर जऊळका येथे राहतो. हे शिवराम महाराजांनी आपल्याला परंपरा लावली. येथे दर एकादशीला नित्यनेमाने कीर्तन होतात नित्य आणि कार्तिक कार्तिकचा सोहळा होते. दिवाळी झाल्यानंतर पंधरा दिवसांनी कार्तिक होते. स.
रामकृष्ण हरी. माझं नाव प्रसाद ओमप्रकाश पडोळे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, अशा पवित्र कुळात शिवराम महाराजांचा जन्म झाला. शिवराम महाराजांनी वरूर जऊळका या गावात येऊन या गावाचा उद्धार केला.
तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे.
शिवराम.
ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.